नमस्कार, हवामानाचा अंदाज या ठिकाणी बघणार आहोत. या ठिकाणी जे आहे बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्राकार वाऱ्याची स्थिती या ठिकाणी आपण बघू शकता. तुम्ही बघा, या ठिकाणी विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या दरम्यान एक चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. ही चक्राकार वाऱ्याची स्थिती सध्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे. वाऱ्याचा ताशी वेग या ठिकाणी 15 ते 75 किलोमीटर प्रति तास या वेगाने वारे या ठिकाणी वाहत आहे. या चक्रीवादळाचा म्हणजे आपल्या सध्याचं चक्रीवादळात रूपांतर झालेलं नाही, मात्र ह्या चक्राकार वाऱ्याचा प्रभाव आंध्र प्रदेशसह या ठिकाणी ओडिसामध्ये जाणवण्याची शक्यता आहे. राज्यात जर बघितलं तर जे आहे मात्र याचा या चक्रीवाऱ्याचा काय मोठा परिणाम होणार नाही, मात्र तरीसुद्धा राज्याच्या विविध भागामध्ये तुफानी पाऊस पडणार आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, धाराशिव, बीड या भागात तुफानी पाऊस असणार आहे. काही ठिकाणी जे अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. काही भागामध्ये जर बघितलं तर एक दोन भागामध्ये चांगला पाऊससुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. राज्यात पुढचे काही दिवस पावसाचे दिवस असणार आहे. विदर्भामध्ये सुद्धा तुफानी पाऊस होणार आहे. फक्त फक्त काही ठिकाणी तुरळक ते हलका ते मध्यमच पाऊस होईल. धन्यवाद.